नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
धर्म, संस्कृती आणि रूढी परंपरा जपण्यात श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे योगदान राज्यात अग्रेसर असल्याचे मनोगत राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केले. ते नुकतेच येथील श्री वटवृक्ष स्वामी समर्थांच्या दर्शनाकरिता सपत्नीक येथे आले असता बोलत होते. याप्रसंगी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत वटवृक्ष मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन माजी नगरसेवक महेश इंगळे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे व त्यांच्या पत्नी सोनिया गोरे यांचा श्रींचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केला. यावेळी महेश इंगळे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे व सोनिया गोरे यांना श्री स्वामी समर्थांच्या 147व्या पुण्यतिथी महोत्सवाची निमंत्रण पत्रिका देऊन श्री स्वामी पुण्यतिथी रोजी पुन्हा एकदा स्वामी दर्शनास येऊन स्वामी समर्थांचे आशीर्वाद घेण्याचीही विनवणी केली. पुढे बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी, मी व माझे कुटुंब श्री स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त आहे. आज प्रथमच स्वामींच्या दर्शनाकरिता अक्कलकोटला येण्याचे भाग्य लाभल्याचे आनंद झाले असल्याचे सांगून येथील प्रसन्न स्वामीमय वातावरण, स्वच्छ व सुंदर मंदिर परिसर यामुळे वटवृक्ष देवस्थान हे एक स्वामी समर्थांचे मूळ जागृत देवस्थान आहे. येथे स्वामींचा सहवास साक्षात अनुभवता आल्याचे सांगून भविष्यातही वटवृक्ष देवस्थान समितीने स्वामी भक्ती प्रचार प्रसार कार्यासोबतच धर्म संस्कृतीच्या रूढी परंपरा नियमितपणे जपावे असे बहुमूल्य सूचक विधान केले.